सातपूर अंबड लिंक रोडवर भुयारी गटर योजनेअंतर्गत महानगरपालिकेकडून रस्त्याचे काम करण्यात आले होते, परंतु ठेकेदारांनी तात्पुरत्या स्वरूपात माती टाकल्याने आलेल्या पावसामुळे रस्त्यावर खड्डे पडून रस्ता ढासळला होता. त्यामुळे बऱ्याच वाहनांचा अपघाताला सामोरे जावे लागले होते. त्याच अनुषंगाने वाहनधारकांच्या तक्रारीनुसार आणि संदीप तांबे यांच्या माध्यमातून महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना धारेवर धरत खड्डे व रस्ते तात्काळ दुरुस्त करण्याची मागणी त्यांनी केली होती. लोकशास्त्र न्यूजने बातमी प्रसारित करताच अवघ्या काही तासातच महानगरपालिका कामाला लागली असून त्या ठिकाणी खडी मुरूम टाकून रस्त्याचे काम आज रोजी सुरू झाले आहे. खरं तर ही कामे पावसाळा लागण्यापूर्वीच होणे गरजेचे आहेत, परंतु ठेकेदारामार्फत धातूर मातूर काम करून नागरिकांच्या पैशाची उधळपट्टी होत असल्याचा आरोप देखील संदीप तांबे यांनी केला होता. म्हणून अशा कामांवर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी अंकुश ठेवणे गरजेचे आहे, असे देखील संदीप तांबे यांनी सांगितले आहे. तसेच त्यांनी प्रशासनाचे धन्यवाद देखील मानले आहे.
तुमच्या जर गलथान कारभारामुळं एकाही नागरिकाला जर अपघात झाला किंवा जीव गमवा लागला तर त्याच्या कुटुंबाची जबाबदारी तुमच्यावर आहे. कॉन्ट्रॅक्टर तुम्ही स्वतः आहे का त्यांचं काम बघता?
नाही, मी काम बघतो.
तुमचे जे कोणी कॉन्ट्रॅक्टर असेल त्यांना सांगा गरीबाच्या जीवांशी खेळू नका. हे कामं पावसाळ्याच्या आधी करीत जा.
बरोबर.
का हो साहेब, तुम्हाला नगरपालिकेने काही इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे का? मी नागरिक म्हणून विचारतोय.
याला डायव्हर्शन लावलंय का तुम्ही?
याला आहे का एक तरी तुमच्या लिगली काय आहे का?
नाही, आता आहे ना, उद्यापासून
साहेब, हे लक्षात
नाही नाही,
खडीकरण
घ्या, उद्यापासून नाही, ह्या माणसाने आतापर्यंत
ऐका एक मिनिट.
उद्यापासून
रोडला एकही डायव्हर्शन लावलेलं नाहीये.
तुम्ही आणि नगरपालिकेचे अधिकारी संयुक्तरित्या भ्रष्टाचार करून लोकांच्या जीवाशी खेळता.
जीवाशी खेळताय तुम्ही.
याचं डायव्हर्शन कुठे सांगा? याला आजूबाजूला काही लावलंय का तुम्ही सिक्युरिटी म्हणून?
ऐका माझं ऐका.
सर, मेरा एक सवाल है आपसे. हो सर,
याच्यावर आहे ना, आम्ही त्यासाठीच भर टाकलेली होती का हे खाली बसेल ना तेव्हा आम्ही याच्यावर खडीकरण करू.
आता मी सांगू का काय
कोण याचा
पण विषय काय आहे,
तुम्हाला? हो दादा, मी रोज इकडे राहतोय.
ठेकेदार कोण आहे?
ठेकेदार सचिन शिंदे बाबा.
हो.
सचिन शिंदे. शिंदे साहेबांना सांगा, इथं जर अपघात घडला या सगळ्या कामामुळं तर त्याची जबाबदारी पूर्ण त्या कुटुंबाची त्या ठेकेदार साहेबांनी घ्यायची आणि nashikच्या महानगर प्रशासनाने.
नाही, इथं लगेचच्या लगेच चालू करू आम्ही, लगेच करतो चालू,
असं नसतं ना, तुम्ही जर नाही का एवढ्या कोटी रुपयाचे कामं घेता आणि तिथं बाजूला छोटं सुद्धा काय, मागच्या वेळेस त्या गॅस पाईपलाईनच्या वेळेस तिथं मागच्या वर्षी किती मृत्यू झाले आमच्या इथे तुम्हाला माहिती आहे?
लगेच करायला लावतो. बरोबर. नाही, बरोबर आहे, मला कल्पना आहे त्याची.
असं नका करू तुम्ही.
Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, सातपूर.